ताज्या व नवनवीन घडामोडींसाठी M H twenty five news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
म्हणजे साहेबाला घालवायचं होतं काय? म्हणजे साहेबाला घालवायचं होतं काय? साधारण येरमाळ्याचा येडेश्वरी यात्रेचा उत्सव म्हटलं की बऱ्याच वेळा आपण गाण्यात ऐकतो की पालखी पाटलाच्या वाड्यावर. मग या ठिकाणी जे पाटील आहेत, ज्यांच्या घरी अ, पालखीचा मान जातो, असे पाटील आपल्यासोबत आज बोलण्यासाठी आहेत. तर नेमकं त्यांच्या काय काय भावना आहेत याविषयी आपण जाणून घेऊया. नमस्कार. नमस्कार.
मी अमोल पाटील, अ, येडेश्वरी देवीचा मानकरी.
हां हां. बरं.
अ, ही जी यात्रा असते, अ, वर्षामध्ये दोन पौर्णिमा, दोन यात्रा मोठ्या असतात येडेश्वरीच्या.
हं. बरं बरं.
एक म्हणजे आता ही चैत्र पौर्णिमा आणि दुसरी म्हणजे नारळी पौर्णिमा.
हां हां. बरं.
तुम्ही जे आता समजा उल्लेख केला की पालखी पाटलाच्या वाड्यात येते येते पण ती पालखी जी येते ते नारळी पौर्णिमेला येते.
हां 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 हां. बरं
त्याच्यामध्ये एक अ, पहिल्यापासून आबाजी पाटलांनी एक आठ दिवसाचा, आठ ते दहा दिवसाचा कार्यक्रम पहिल्यापासून सुरू केला आहे. तो अजून येडेश्वरी कृपेने, येडेश्वरी आशीर्वादाने तो चालतो कार्यक्रम.
हां. बरं बरं.
आणि त्याच्यामध्ये ती पालखी नारळी पौर्णिमेला अ, म्हणजे वाड्यात येते, घरी येते.
बरं. हां
आता ही चैत्र पौर्णिमेला तशी येत नाही पालखी.
हां.
आता ही यात्रा जी आहे ती मोठी यात्रा आहे चैत्र पौर्णिमेची.
हं, हं, हं.
दोन वर्ष लॉकडाऊन असल्यामुळे यात्रा झाली नाही.
बरं.
आता ह्या वर्षी म, भाविकांची पण अ, उत्साह आहे येडेश्वरीला यात्रेला येण्यासाठी, अ, दर्शन घेण्यासाठी.
हं, हं, हं. बरं
आणि तसं येडेश्वरी देवस्थान ट्रस्टकडून, ग्रामपंचायतकडून आणि येरमाळा प- गावातून नागरिकाकडून सुद्धा म, त्याची तयारी पूर्ण झालेली आहे.
बरं बरं. मग आता अ, हा जो विषय आहे पालखीचा, अ, पालखी मंदिरातून निघाल्यानंतर चुन्याच्या रानापर्यंत जाते. मग या मध्यंतरी काहीतरी एक दोन ठिकाणी मानाच्या घरी अ, पालखी जाते असं ऐकण्यात येतं, त्याबद्दल थोडं काही सांगताल का तुम्ही?
नाही, तसं काही नाही. आता चैत्र पौर्णिमेला तर तसं काही नाही. आता इथून मंदिरावर हा नारळ पौर्णिमेला फक्त म्हणजे वाड्यामध्ये येते.
हां, म्हणजे फक्त नारळी पौर्णिमेलाच होते. हां. बरं बरं.
आता सध्या ना, आता इथून पालखी निघाल्यावर डायरेक्ट गावामध्ये प्रवेश केल्यावर तिथून डायरेक्ट चुना वेचण्याची अ, आ- चुन्याच्या रे- शेतात जाते.
हां हां. रानात शेतात. हां हां.
तिथं चुना वेचण्याचा कार्यक्रम होतो आणि तिथून डायरेक्ट जे आंबराईमध्ये जे पाच दिवस अ, यात्रा भरते त्या ठिकाणी जाते आणि त्या त्या ठिकाणी पाच दिवस मुक्काम असतो पालखीचा.
हां. हं. हां हां.
पाचव्या दिवशी परत शेवटच्या दिवशी घुगरीचा कार्यक्रम असून त्या दिवशी परत पालखी
मंदिराकडे.
मंदिरावर प्रस्थान होतं.
मंदिराकडे प्रस्थान होते.
बरं, ठीक आहे. म्हणजे एकंदरीतच पालखीचा मंदिरावरून निघाल्यानंतरचा जो प्रवास आहे, मंदिर ते चुन्याचं रान, हा प्रवास कसा होतो येथील ग्रामस्थ जे आहेत पाटील यांनी आपल्याला सांगितलं आहे. चुन्याच्या रानात जे कवड्याचं झाड म्हणून सांगितलं बोललं जातं त्याबद्दल काय माहिती सांगा?
माझं नाव प्रमोद सुभाषराव पाटील, मी येडेश्वरी देवस्थानचा मानकरी.
हां.
कोरोनाच्या महामारीमध्ये जे दोन वर्ष गेले यात्रेचं, ह्या ज्यामुळं आता ह्या शासनानं काही निर्बंध घालून ही यावर्षी यात्रा करण्या साजरी करण्यासाठी जी मान्यता दिली, ह्याच्यामुळं असं इतकं उत्साहित आहे.
हम्म, हम्म. हां. हां, हां. हम्म.
सतरा तारखेला पालखीचं प्रस्थान होतं चुन्याच्या रानामध्ये आणि चुन्याच्या रानामध्ये जो आंब्याचं झाड आहे त्या दिवशी फक्त तिथं कवड्या दिसल्या जातात.
हम्म, हम्म, हम्म. बर
आणि इतर वेळेस जर चुन्याच्या रानात आपण गेलो तर तिथं कधीही तो चुना दिसणार नाही, पण ज्या दिवशी पालखी तिथं जाईल त्या दिवशी ते चुन्याचे खडे ऑटोमॅटिकली तिथं ऑलरेडी असणार.
बर बर बर.
आणि ज्यावेळेस पालखी तिथनं जाईल त्यावेळेस ते नाहीसे होतात, म्हणजे ते दिसतच नाहीत पुन्हा.
म्हणजे ते चुन्याचे खडे आणि कवड्या हा एकच प्रकार आहे.
एकच प्रकार आहे तो, म्हणजे एक म्हणजे वेगळा आहे.
बर. हां, हां.
चुन्याचं कवड्या म्हणजे ते आंब्याच्या झाडाला दिसतात, पानाला असे म्हणजे दिसतात, आणि खडे म्हणजे ते असे जमिनीवर येते त्या दिवशी
बर, हां, हां. बर. हां, हां, हां. चुनखडे. बर.
चुनखडी दिसते लगेच तिथं,
म्हणजे नंतर मग लोक ते चुना वेचण्याचा कार्यक्रम जो होतो ते उचलून टाकतात.
उचलून पालखीवर टाकतात. ते पाच खडे टाकून पालखीवर टाकण्याचा तो मान आहे, एक प्रथा आहे पहिल्यापासून आलेली.
हां, हां. म्हणजे एकंदरीत अशा प्रकारे चुना वेचण्याचा जो कार्यक्रम होतो या पद्धतीने चुन्याच्या रानामध्ये होऊन जातो.